नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, Reliance jio मार्फत महाराष्ट्रामध्ये बंपर अशी भरती निघालेली आहे आणि ज्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करायचं. जर तुमची दहावी, बारावी किंवा पदवी झाली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. मित्रांनो, तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशन नुसार, तुमच्या जॉबच्या लोकेशन नुसार तुम्हाला या ठिकाणी जॉब फाइंड आउट करायचा आहे आणि मग अप्लाय करायचा आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला W W W dot careers dot jio dot com या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या समोर जॉब ऑपॉर्च्युनिटी एक ऑप्शन येणार आहे. जर तुम्ही लॅपटॉप किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये ओपन करत असाल तर, जर तुम्ही ही जी वेबसाईट आहे ही मोबाईलद्वारे ओपन करत असाल तर या ठिकाणी तीन लाईन्स येणार आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जॉब ऑपॉर्च्युनिटी नावाचा एक ऑप्शन येणार आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कॅटेगरीमधले भरपूर सारे जॉब या ठिकाणी असणार आहे. यामध्ये sales and distribution, customer service, engineering and technology, business operation, I T system, human resource training यासारखे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले जॉब तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या कीवर्ड फंक्शननुसार देखील जॉब सर्च करू शकणार आहे, तुमच्या लोकेशननुसार जॉब सर्च करू शकता. यामध्ये last one days, last seven days, last thirty days किंवा टू डेज म्हणजे आज जे जॉब पोस्ट झालेले ते तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकणार आहे. शेवटचे सात दिवसामध्ये जे जॉब पोस्ट झाले ते तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकणार आहे. समजा मी शेवटच्या सात दिवसामध्ये कोणकोणते जॉब jio कंपनी मार्फत या ठिकाणी पोस्ट केले ते मला सर्च करायचे, ते मी यावरती क्लिक करेल. आता लोकेशन या ठिकाणी समजा मला मुंबईसाठी अप्लाय करायचे आहे तर मित्रांनो मुंबई या जॉब लोकेशनसाठी मी या ठिकाणी जॉब शेवटच्या सात दिवसामध्ये कोणकोणत्या विभागामध्ये म्हणजे कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये पोस्ट केलेले ते मी सर्च करणार आहे. तर लोकेशनमध्ये तुम्ही तुमच्या लोकेशन मुंबई टाकू शकता, पुणे टाकू शकता, नागपूर टाकू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला जॉब पाहिजे असेल ते लोकेशन तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. समजा मी या ठिकाणी मुंबई टाकलं. अशा पद्धतीने मित्रांनो मुंबई हे जॉबचं लोकेशन मी टाकलेलं आहे आणि सात दिवस अगोदर जे पण वॅकन्सी या ठिकाणी पोस्ट केले गेले आहे त्या मी या ठिकाणी सर्च करत आहे. तर सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता सेल्स अँड डिस्ट्रीब्युशनचे चौतीस जॉब असणारे, कस्टमर सर्व्हिसचे बावीस जॉब असणारे, त्यानंतर I T and सिस्टीमचे चौदा वॅकन्सीज असणारे म्हणजे चौदा जॉब असणारे, इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचे दहा असणारे, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीचे वेगवेगळे जॉबचे लिस्ट या ठिकाणी तुमच्या समोर येणार आहे. यामध्ये समजा मला सेल्स अँड डिस्ट्रीब्युशन या जॉबसाठी अप्लाय करायचे किंवा कस्टमर सर्व्हिस या विभागात अप्लाय करायचं, त्यावरती मी क्लिक करेल. यावरती मी क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे. कस्टमर सर्व्हिस या कॅटेगरीमध्ये ॲडवायझर व्हॉइस या पदाच्या वॅकन्सी भरल्या जाणार आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून तुम्ही बघू शकताय, या व्यतिरिक्त repair specialist, service desk engineer, service operation planning अशा वेगवेगळ्या जॉब तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्हाला सर्च करायचं आहे, तुमच्या लोकेशननुसार तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकणार आहे. समजा ॲडवायझर व्हॉइस या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता दहा जून दोन हजार चोवीस म्हणजे आजच हा जॉब जो आहे तो पोस्ट केला गेलेला आहे. कस्टमर सर्व्हिस या विभागामध्ये ही वॅकन्सीज असणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर जॉबचं लोकेशन तुम्ही बघू शकता, मुंबई ठाणे हे जॉबचं लोकेशन असणार आहे. या जॉबसाठी तुमच्या काय रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे, तुम्ही बघू शकता. कस्टमर सर्व्हिस म्हणजे कस्टमर जे आहेत त्यांना तुम्हाला ठिकाणी सर्व्हिस द्यायची आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करायचे आहे, असा हा जॉब असणार आहे. एज्युकेशन रिक्वायरमेंटमध्ये तुम्ही बघू शकता, जर मित्रांनो तुमची बारावी झालेली आहे किंवा ग्रॅज्युएशन झालेले आहे कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये सहा महिन्यापासून ते दोन वर्षापर्यंतचे एक्सपिरियन्स देखील तुमच्याकडे मागितला आहे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणकोणते स्किल असले पाहिजे ते देखील या ठिकाणी दिलेले आहे. स्पीक लोकल लँग्वेज म्हणजे तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये या ठिकाणी बोलता आलं पाहिजे, कारण मुंबई या जॉबचं तुमचं लोकेशन असणार आहे तर लोकल जी लँग्वेज आहे मुंबईची मराठी ही तुम्हाला व्यवस्थित आली पाहिजे. त्यानंतर बेसिक कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे, त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल असलं पाहिजे. हे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिले आहे. असे स्किल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या जॉबसाठी या ठिकाणी सर्च करू शकणार आहे, अप्लाय करू शकणार आहे. तुम्ही तुमच्या एज्युकेशन रिक्वायरमेंटनुसार, तुमच्या जॉबच्या लोकेशननुसार या ठिकाणी सर्च करायचं आणि अप्लाय करायचं आहे. आता अप्लाय कसं करायचं तर अप्लाय नाव हे ऑप्शन जो आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये मित्रांनो जर तुम्ही पहिल्यांदाच वेबसाईटवरती आला असाल तर तुम्हाला न्यू युजर म्हणून रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी ईमेल I D आणि पासवर्ड आहे, या अगोदर तुम्ही जिओचे फॉर्म jio करिअर्स मार्फत भरले आहे तर तुम्ही या ठिकाणी ईमेल आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून फॉर्म भरू शकता. अदरवाईज तुम्हाला न्यू युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. न्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची जी प्रोफाईल आहे ती क्रिएट करून घ्यायची. यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, पासवर्ड सेट करायचा आहे, तो पासवर्ड कन्फर्म करायचा आणि तुमच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन या ठिकाणी प्रोव्हाइड करायची. यामध्ये तुमचं पहिलं नाव असेल, शेवटचं नाव असेल, तुमची जन्मतारीख असेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि हा जो कॅप्चा ठिकाणी दिला आहे तो टाकून कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक आयडी आणि पासवर्ड जनरेट केला जाईल, तो आयडी आणि पासवर्ड घेऊन लॉग इन करून तुमचा अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. कोणत्याही प्रकारची फी या ठिकाणी नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं. जिओ कंपनी मार्फत दररोज भरपूर साऱ्या अशा पोस्ट या ठिकाणी येत असतात, जॉब या ठिकाणी पोस्ट केले जात असतात. तुम्ही या ठिकाणी सर्च करायचं आणि अप्लाय करायचं. तर अशा पद्धती मित्रांनो, अप्लाय करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.